तुमचं असणं सर्व काही होतं, आयुष्यातील ते सुंदर पर्व होतं. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुमचं नसणं हीच मोठी आमच्यासाठी उणीव आहे. कैलासवासी हरिभाऊ गोविंदराव भोसले पाटील यांचे प्रथम पुण्यस्मरण वर्षश्राद्ध शनिवार दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता प्रतिमा पूजन, सकाळी दहा ते बारा राष्ट्रीय धर्माचार्य समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचे कीर्तन व त्यानंतर भोजन समारंभ महाप्रसाद. स्थळ सभामंडप दरोडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आपले विनीत श्रीमती साकराबाई हरिभाऊ भोसले, डॉक्टर प्रवीण हरिभाऊ भोसले, कुमार स्वरूप प्रवीण भोसले, समस्त भोसले परिवार, आप्तेष्ट नातेवाईक व समस्त ग्रामस्थ दरोडी.